लातूर जिल्ह्यातील उदगीर तालुक्यातील वाढवणापाटी व्हॉट्सअप ग्रुपच्या वतीने वाढवणा बुद्रुक येथील दोन कुटुंबाला आर्थिक मदतीचा आधार देण्यात आला आहे. या कुटुंबाची आर्थिक परिस्थिती बिकट असल्याने उपचारासाठी पैसे नसल्याची माहिती ॲडमिन बालाजी बामणे पाटील यांना मिळाली. त्यांनी याबाबत आपल्या ग्रुपवर सदस्यांना जमेल तेवढ्या आर्थिक मदतीचे आवाहन केले. त्यांना प्रतिसाद देत सदस्यांनी तातडीने पैसे जमा केले. वाढवणा बुद्रुक येथील सूर्यभान नारायण बागावले हे आजारपणामुळे त्रस्त होते. शिवाय घरची परिस्थिती हालाकीची असल्याने उपचार करणेही अवघड झाले होते. दरम्यान त्यांचे निधन झाले. अंत्यसंस्कार झाल्यानंतर त्यांच्या कुटुंबाला 82,000ची आर्थिक मदत देण्यात आली. वाढवणा येथील नितीन भाऊराव जाधव हे किडनीच्या आजाराने त्रस्त होते. शिवाय घरची परिस्थिती हालाकीची असून उपचार करणेही शक्य होणार नाही हे समजल्यावर त्यांनी तातडीने कुटुंबियांची भेट घेऊन 28,300 रुपयांची आर्थिक मदत केली. समाजातील अडल्या नडल्या संकटात सापडलेल्यांना मदत करण्यासाठी धावून जाणाऱ्या सदस्यांनी आपल्या व्हॉट्सअप ग्रुपच्या वतीने आदर्श निर्माण केला आहे. व्हॉट्सअप ग्रुप केवळ मनोरंजन, मेसेज, व्हिडिओ व्हायरल करण्याचे साधन नसून ते सामाजिक कार्याला पुढे नेणारे माध्यम आहे, हे संवेदनशील मनाच्या सामाजिक जाणीव असलेल्या सर्व सदस्यांनी दाखवून दिले आहे.